नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या सपोर्ट मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माहीत आहे तुम्हाला तर राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेसाठी काही महिला अपात्र ठरलेल्या आहेत, म्हणजे त्यांना पहिला हप्ता मिळालेला नाही. तर काय कारण आहे आणि कोणत्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा सुमारे 1 कोटी महिलांना लाभ मिळणार आहे. योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना सरकारमार्फत 1500 रुपये मासिक अनुदान मिळेल. महत्त्वाची अट म्हणजे वार्षिक उत्पन्न हे 2,05,500 रुपयापेक्षा कमी असावे. पुढे बघा मित्रांनो, महिला लाभार्थी महाराष्ट्रातील रहिवासी असाव्यात, किमान वय 21 वर्षे आणि कमाल वय 60 वर्षे आहे. कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांसाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. यासाठी कागदपत्रे देखील त्यांनी सांगितले आहेत. आधार कार्ड, डोमेसाईल प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला, उत्पन्नाचा दाखला, पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, फोटो, रेशन कार्ड. मित्रांनो, अर्ज कसा करायचा आहे? अर्जाची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. कार्यक्रम अर्ज ऑनलाईन पूर्ण केले जाऊ शकतात. ज्या महिलांना अर्ज ऑनलाईन भरता येत नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी केंद्र, बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण आदिवासी कार्यालय, ग्रामपंचायत, सेतू सुविधा केंद्र येथे अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. पुढे बघा मित्रांनो, वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्र, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्राच्या नियुक्त कर्मचाऱ्याकडे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि यशस्वीरित्या सबमिट केलेल्या प्रत्येक अर्जाची रीतसर पोचपावती दिली जाईल. मित्रांनो, या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र नाहीत हे खूप महत्त्वाचं आहे पाहणं. तर बघा, ज्या महिलांचे एकूण वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या पात्र नाहीत. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीनंतर निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु कंत्राटी कामगारांना अपात्र ठरवले जाणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांकडे एकूण 5 एकरपेक्षा जास्त लागवडीखालील जमीन आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. चारचाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर व्यतिरिक्त असलेल्या व्यक्तींना ही सुविधा वापरता येणार नाही. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण छोटीशी माहिती पाहिली. यामध्ये या ज्या महिला आहेत या अपात्र ठरलेल्या आहेत. तर मित्रांनो, ही होती छोटीशी माहिती. ही जर माहिती तुम्हाला आवडली असली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.